परभणीतील संविधान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या अपमानाच्या निषेधार्थ रिपाई आठवले गट कार्यकर्त्यांनी मुंबईच्या कांदिवली येथे आंदोलन केले. भाग्यराज पेरियार यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या या आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी बेस्ट बस आणि दुकानांवर तोडफोड केली, तसेच रस्त्यावर टायर जाळून निषेध नोंदवला. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून भाग्यराज पेरियार यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. परभणीतील हिंसाचारानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या जेलमधील मृत्यूमुळे समाजात संतापाची लाट उसळली असून काँग्रेस नेते नाना पटोले यांनी उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संविधानाच्या अपमानाविरोधात कठोर कारवाईचे आश्वासन दिले आहे.
आरपीआय वाले, आरपीआय वाले.